आज करूयात आपण Paramparik, घरगुती आणि अतिशय पौष्टिक असे मेथीचे लाडू आणि तेही एकदम कमी कडू. हे लाडू खास करून हिवाळ्यात केले जातात, शिवाय बाळंतपणानंतर सुद्धा करतात. बाळंतिणीसाठी पाठदुखी, सांधेदुखी, केस गळती या सगळ्यावरतीच हे लाडू अतिशय उपयुक्त ठरतात. या लाडूसाठी लागणारे सगळं साहित्य Description बॉक्समध्ये मी मेन्शन केलेलं आहे. आता लाडू कसे करायचे ते बघूयात. सगळ्यात आधी मी 3 चमचे खसखस घेतले, ड्राय रोस्ट करून घ्यायचे. फक्त 2 मिनिटं आपल्याला तव्यावरही परतवून घ्यायचे. सुरुवातीला जे काही साहित्य ड्राय रोस्ट म्हणजे तेल तुपाचा वापर न करता भाजायचे ते आधी भाजून घेऊयात. तर जेव्हा पण मी मेथीचे किंवा डिंकाचे लाडू करते तर सुरुवात मी खसखस भाजण्यापासूनच करते, कारण सुरुवातीला आपला पॅन किंवा कढई जास्त तापलेली नसते, त्यामुळे खसखस हे अगदी व्यवस्थित भाजले जातात. बघू शकता खसखस आता माझे परफेक्टली भाजले गेलेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये पाव कप मी आळीव घेतलेत. आळीव सुद्धा चांगले परतवून घ्यायचेत. आळीव भाजताना सुद्धा गॅस लो टू मीडियमच ठेवायचा आहे आणि चटचट आवाज यायला लागला की लगेच आळीव हे काढून घ्यायचे. आळीव सुद्धा आपल्याला ड्राय रोस्टच करायचे, अजिबात तेला तुपाचा आळीव भाजताना वापर नाही करायचा. एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत बघा, आळीव आणि आपले भाजून झालेले आहेत. हे आता काढून घ्यायचे. आता आळीव आणि खसखस भाजून झाले, एकाच प्लेटमध्ये मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता मेथी भाजायचे. अर्धा कप मी मेथी घेतले. मेथी सुद्धा ड्राय रोस्टच करायची आहे. हलक्या सोनेरी रंगावरती मेथी भाजून घ्यायची, जास्त करपवायची नाहीये. एक 2 ते 3 मिनिटात ही मेथी पटकन भाजली जाते, कारण तर पॅन हा माझा व्यवस्थित तापला गेलेला आहे, त्यामुळे मेथी पटकन भाजली जाते. बघू शकता मेथी माझी एकदम व्यवस्थित भाजून झाली आहे. ही आता बाजूला काढून घेते आणि थंड करून ह्याची चांगली पावडर करून घ्यायची. एकदम बारीक पावडर करायची, जितकी बारीक होईल तितकी बारीक करायची. आता आपल्याला भाजून घ्यायचंय सुकं खोबरं. बरोबर 2.5 कप किसलेलं सुकं खोबरं मी इथे घेतलेलं आहे आणि हे सुद्धा ड्राय रोस्टच करायचं आहे. हलकं सोनेरी रंग येईपर्यंत, खोबरं थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. जर सुकं खोबरं तुम्ही चिरून किंवा खोबऱ्याचे तुकडे वापरत असाल तर 1 चमचाभर किंवा 2 चमचाभर तूप इथे वापरू शकता. किसलेलं खोबरं असेल तर फार तुपाची अशी गरज भासत नाही. विदाऊट तूप सुद्धा आपण हे खोबरं व्यवस्थित भाजू शकतो. खोबरं भाजताना अजिबात हात थांबवायचा नाही, सतत परतवत राहायचं, नाही तर ते पटकन खालचा जो लेअर आहे तो पटकन करपला जाऊ शकतो किंवा जळला जाऊ शकतो. म्हणून भाजताना ना पटापट हलवत राहायचंय खोबरं, म्हणजे सगळं खोबरं हे एकसारखं भाजलं जातं, सगळ्या खोबऱ्याला हा एकसारखा रंग येतो.
खोबरं बघा माझं आता ऑलमोस्ट भाजून झालेलं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती भाजत असल्यामुळे थोडासा वेळ लागला, पण खोबरं एकदम परफेक्ट भाजलं गेलंय, अजिबात कुठे जळलं नाहीये. सगळ्या खोबऱ्याला हा एकसारखा रंग आलेला आहे. आणखी एक मिनिटभर परतवून घ्यायचं आणि खोबरं सुद्धा हे बाजूला काढून घ्यायचंय. आणि खोबरं थंड झालं ना की ते हाताने कुस्करून घ्यायचंय. मिक्सरला वगैरे फिरवायची गरज नाही, नाहीतर त्याला तेल सुटेल आणि त्यामुळे ते लाडू छान वाटणार नाहीत खायला. आता तुपाशिवाय म्हणजेच ड्राय रोस्ट जे होतं ते आता आपलं भाजून झालेलं आहे. खसखस, आळीव, मेथी, खोबरं. आता तुपात जे काही भाजायचं ते सुरुवात करूयात. बरोबर 1 कप मी तूप इथे घेतलेलं आहे भांड्यात, त्यातलं थोडंसं तूप घेते आणि आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. अर्धा कप मी डिंक घेतलेला आहे. माझ्याकडे असा मोठा डिंक आहे, तर थोडं थोडं तूप घालून थोडं थोडं डिंक घालून हा डिंक व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना आतपर्यंत तळला गेला पाहिजे. जर एखादा जरी खडा तसाच राहिला तर तो दाताखाली येतो आणि त्यामुळे दात दुखू शकतो. त्यामुळे लो फ्लेमवरतीच डिंक सुद्धा तळायचा आहे. डिंक तळताना सतत तो असा चमच्याने परतवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित तो आतपर्यंत फुलतो. डिंक बघा व्यवस्थित तळला गेलाय आणि हा आता काढून घ्यायचा आहे. काढून घ्यायच्या आधी एखादा डिंक असा चमच्याने प्रेस करून बघायचा. हा डिंक आता तळून झालेला आहे, हा आता काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी सगळा डिंक तळून घेते.
तर अशा प्रकारे थोडा थोडा तुपात थोडा थोडा डिंक घालून माझा सगळा तळून झालेला आहे. आणि बघू शकता एकदम व्यवस्थित फुलला डिंक, अजिबात आतमध्ये बारीक खडा राहिलेला नाहीये. आता डिंक तळलाय त्याच तुपात मी अर्धा कप काजू घेते. काजू सुद्धा या तुपातच भाजून घेते. आता तूप हे ऑलरेडी गरम आहे, त्यामुळे काजू हे पटकन भाजले जातात. हलका सोनेरी रंग आला ना की पटकन हे काजू बाजूला काढून घ्यायचे, नाही तर ते जळतील पटकन. हे बघा काजू सुद्धा आता झालेत भाजून, पटकन काढून घेऊयात. आता पुन्हा त्याच तुपात अर्धा कप बदाम मी इथे भाजून घेते. बदाम सुद्धा भाजले गेले ना की पटकन असा चटचटण्याचा किंवा फुटण्याचा आवाज येतो. तसा एक आवाज यायला सुरुवात झाला की बदाम पटकन काढून घ्यायचे. बघू शकता बदाम सुद्धा आता आपले भाजून झालेत, काढून घेऊयात. बदाम भाजून झालेत की पाव कप मी इथे मनुके घेतलेत. मनुके तुपात परतवून झाले की त्याच पॅनमध्ये घेतले मी 1 कप खारीक पावडर. ही सुद्धा चांगली तुपात भाजून घ्यायचे आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत ही खारीक पावडर भाजून घ्यायची. खारीक पावडर भाजताना गॅस हा लोच ठेवायचा, म्हणजे खारीक पावडर ही व्यवस्थित भाजली जाते. खारीक पावडर सुद्धा माझी भाजून झालेली आहे. बघा एकदम छान सोनेरी रंग आलेला आहे. खारीक पावडर आता बाजूला काढून घेऊया. आता आपल्याला भाजायचं आहे गव्हाचं पीठ. 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलंय. सुरुवातीचे 2 ते 3 मिनिटं मी हे सुकच पीठ भाजून घेणार आहे, म्हणजे तेल तूप काही न वापरता. आणि त्यानंतर थोडं थोडं करून यात तूप ॲड करायचं आहे आणि गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे.
चांगली 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. गव्हाचं पीठ बघा एकदम छान भाजलं गेलंय, हलका बदामी रंग आलेला आहे. आणि आता हे पीठ सुद्धा मी काढून घेते बाजूला. आता सगळ्यात शेवटची स्टेप, जे काही उरलं सुरलेलं तूप असेल ते घालायचंय 1 कपामधलं आणि यामध्ये घालायचंय गूळ. इथे मी 1.5 कप गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. चांगला तुपामध्ये तो परतवायचा आहे. आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाहीये, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. आणि गूळ विरघळला ना की पटकन गॅस बंद करायचा. गूळ बघा आता माझा कम्प्लिटली विरघळलेला आहे. आता यामध्ये घालायचे मेथीची पावडर. आपण जी सुरुवातीला मेथी भाजून घेतली होती ना, ती थंड झाल्यावर मी पावडर करून घेतली त्याची. आणि आता ही पावडर ह्या गुळामध्ये घालायची. या स्टेपमुळे ना मेथीचे लाडू कडवट होत नाहीत जास्त, म्हणजे थोडेसे एकदम स्लाइटली कडू होतात पण जास्त होत नाहीत कडू. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की हे लाडू करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि माझे व्हिडिओज, रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा. आता मेथी पावडर आणि गूळ हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे भाजलेलं गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ सुद्धा चांगलं गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता हळूहळू जे काही आपण साहित्य भाजून घेतलं होतं ना ते एक एक करून यामध्ये घालायचं आहे. सगळं साहित्य एकदम घालायचं नाही, नाहीतर ते मिक्स करता येणार नाही आपल्याला. एक एक साहित्य यामध्ये घालायचं आहे.
गॅस बघा मी आधीच बंद केलेला आहे. आता फक्त आपल्याला जे साहित्य आहे ते सगळं मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ, मेथी, गूळ हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. या प्लेटीमध्ये मी कुस्करलेलं सुकं खोबरं घेतलंय, आळीव आणि खसखस आहे ती आता घालायची. आळीव खसखस आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायची गरज नाही, अख्खेच जसे आहेत तसे भाजलेले या लाडवामध्ये वापरायचे आहेत. आता हे पण एकदा मिक्स करून घेऊयात. आळीव, खोबरं, खसखस आता मिक्स झाले बघा. आता घालायचे खारीक पावडर. खारीक पावडर मिक्स करून झाली की यामध्ये घालायचे ड्रायफ्रुट्स आणि डिंक. ड्रायफ्रुट्स आणि डिंक थंड झाल्यावरती एकदा मिक्सरमधून मी फिरवून घेतले होते. एकदम जाड पण मी ड्रायफ्रुट्स ठेवले नाहीत आणि एकदम बारीकही नाही. साईज तुम्हाला जशी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही ड्रायफ्रुट्स हे बारीक करू शकता. आता सगळं साहित्य आपल्या लाडूमध्ये घातलेलं आहे. आता फक्त हे छान छान मिक्स करायचं आहे आणि मिक्स झालं की ते गरम गरम असतानाच त्याचे लाडू वळायचे. शक्य असेल तेवढं चमच्याने मी मिक्स करून घेते आणि हाताला सोसवेल असं झालं की पटकन हाताने ते मिक्स करून घ्यायचं. हे आता लाडूचं जे काही मिश्रण आहे ते आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता एक लाडू वळून दाखवते. इझिली वळला जातोय, लाडूमध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर आहे. बघू शकता किती सोप्या पद्धतीने इझिली हा लाडू वळला जातोय. तर अशा प्रकारे आपला हा एक लाडू तयार आहे. असेच मी सगळे लाडू करून घेते. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम अचूक प्रमाणात मेथीचे लाडू तयार आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा हे लाडू करून बघा, तुम्हाला केल्यावर कळेलच, अजिबात जास्त कडू होत नाहीत. इतक्या साहित्यात या मीडियम साईजचे बरोबर 50 लाडू होतात. जास्त मोठा लाडू वळायचा नाही, छोटा मीडियम साईजचा असा लाडू वळायचा.
तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा जरूर करून बघा आणि कशी होते ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Meals by Sukeshini या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.